नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र विकास. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझा एक anubhav सांगणार आहे, तो म्हणजे aai kalubai विषयीचा. बघा मित्रांनो, aai kalubai हे असं एक दैवत आहे, ते नवसाला पावणार आहे, कारण माझा anubhav आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला माझा एक anubhav सांगतोय, तुम्हाला त्याविषयी काय वाटते नक्कीच मला सांगा. बघा, एकदा मी काळूबाईला गेलो होतो. काळूबाईला गेलो होतो तर तिथून प्रसाद आणला होता काळूबाईचा. तर आजूबाजूच्या परिसरात म्हणजे शेजारचे नातेवाईक, आपले मित्र वगैरे त्यांना प्रसाद दिला. तर त्याच्यामधला एक दोन जणांनी काय केलं, तो प्रसाद घेतला पण खाल्ला नाही, तो तसाच एका बाजूला ठेवला. तर मला इतकं म्हणजे वाईट वाटलं, पण मी त्यावेळेस त्यांना काहीच नाही म्हटलं. पण नंतरून त्यांना विचारलं, अरे का तुम्ही असं केलं? तर तो काय म्हटला माहिती का, तर तो काय म्हटला, अरे म्हणे आई म्हणजे काळूबाईचा प्रसाद आमच्या घरात चालत नाही, तो खाल्ल्यानंतर असं काहीतरी वाईट होतं. तर वाईट होतं. तर असं ऐकल्यानंतर मला अजूनच माझ्या मनाला वाईट वाटलं. तर मी म्हणलं, अरे असं काही नसतं म्हटलं, असं काही नसतं, कारण हे तुम्ही आपण असं समाजाने ते ठराविक लोकांनी ठरवलेले का आई काळूबाईचा आपण प्रसाद खाल्ल्यानंतर आपल्या घरी वाईट होतं किंवा आई काळूबाईचा आपल्याला श्राप वगैरे लागतो, तसं काही नसतं. बघा मित्रांनो, आई काळूबाईची आपण मनापासून पूजा केली, भक्ती केली तर ती आपल्या नवसाला पावतेच आणि कोणाच्याही रूपात ती आपल्याला दर्शन देते. तर हा गैरसमज आपण आपल्या मनातून काढला पाहिजे की आई काळूबाईविषयी आपल्याला श्राप मिळतो किंवा वाईट होतो. असंच एक anubhav मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर म्हणजे aai kalubai माझ्या घरी कशी आली आणि मी तिच्यापर्यंत कसा गेलो. बघा मित्रांनो, असंच मी मोबाईल बघत होतो. मोबाईल बघता बघताच मग अशा काळूबाईचे व्हिडिओ लागले. तर इतकं मन त्याच्यात तल्लीन झालं का असं वाटायला लागलं का आई काळूबाईचं जाऊन दर्शन घ्यायचं दर्शन घ्यायचं. तर दर्शन तरी कसं घ्यायचं, एक तर आपल्या खिशात पैसे नाही, आपण हातावर रोजीवर काम करतो. तर इतक्या लांब न नगरमधून मावरू मांढरदेवीला जायला भरपूर पैसे लागतात, किमान सहा ते सात हजार रुपये त्यावेळेस, त्या पाच ते सहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर पहिली गोष्ट, मला आई वडील नाही आहे, मी एकटा आणि आमचे म्हणजे माझी बायको आणि माझ्या दोन मुली होत्या त्यावेळेस. आता मुलगा झाला आई काळूबाईच्या कृपेने. तर त्यावेळेस दोन मुली आणि माझी बायको आणि मी. तर असंच मनामध्ये इच्छा होती. आठ पंधरा दिवस झाले मी सारखं म्हणायचो कधी आई बोलवेन आणि मी कधी जाईन, कारण एकदाही पाहिलेले नाही मांढरदेवीचं गड. तर कसा anubhav असेल तो कसा नाही.
तर असंच एक दिवस विचार करत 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 बसलो, मला देवीला तर जायचं आहे पण पगार पण नाही अजून, तर कसं जाऊ आणि पैसे पण नाही, कारण छोटी आपली छोटी जरी फॅमिली असली तरी भाड्याचं घर भाड्याचं घर आपण एवढं नाही शक्य होत. पण मी असंच विचार करत बसलो, पण देवीला तर जायचं आहे ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी. तर असंच म्हणजे पौष महिना चालू होता. पौष महिना म्हणजे लोकांची लगबेगी जा गा गाड्यावर जायची. पण असंच मनात आलं, म्हणलं आई मला तुझ्यापर्यंत यायचं आहे, मला तुझ्यापर्यंत यायचं आहे, मला तुझा म्हणजे मंदिर पाहायचं आहे, तुझा गाभारा पाहायचा आहे, anubhav घ्यायचा आहे. तर सहज मी असं माझ्या मित्राला म्हटलो, अरे मला आहे ना देवीला जायचं आहे म्हटलं. ते म्हणला कोणत्या देवीला जायचं आहे? मला मला मांढर देवीच्या काळूबाईला जायचं आहे. तर ते म्हणलं अरे जा ना मग, चांगलं आहे म्हणे. मी अरे पण पैसेच नाही आहेत म्हणलं, कसं जावं रे, मला तर इच्छा तर लय आहे. ते म्हणला किती पैसे लागतात? मला मग एवढे म्हणजे पाच सहा हजार रुपये तर लागतात गाडी खर्चाला. तिथे गेल्यावर तिथे गेल्यावर काही न घेणं तरी आपलं डोकं टेकवणं बस एवढंच माझ्या मनात होतं, पण जायचं. तर ते म्हणला बरं ठीक आहे. तर त्यांनी मागचा पुढचा विचार न करता मला वीस हजार रुपयाचा चेक दिला त्यांनी. बघा मित्रांनो, आजकाल कोणी कोणाला देत नाही, पण त्या मित्रांनी मला लगेच देवीला जायचं म्हणून वीस हजाराचा चेक दिला. तर चेक दिल्यानंतर मी थोडा म्हणजे गोंधळात पडलो. मी का रे म्हणजे कसं असा विचारच पडला त्याला, तुला देवीला जायचं आहे ना, तो थोडी ना दुसऱ्या का कामासाठी खर्चाला मागतोय म्हणे, देवासाठीच मागतोय ना. तर त्यांनी मला दिले. तर मी चेक घेतला, बँकेत गेलो, तर चेक मोडून घरी आलो. तर मी बायकोला म्हटलं, अरे म्हटलं आपल्याला देवीला जायचं आहे. ते म्हणले अहो म्हणे तुम्ही सारखं म्हणता देवीला जायचं आहे, पण आपल्याकडे आता पैसे नाही आहेत, पगार नाही तुमचा, आणि या दोन मुली लहान आहेत, त्याच्यामुळे मला कुठं कामाला जाता येत नाही, तर आपण नंतर जाऊया म्हणे. पण मी म्हणलं नाही, पैशाचं काम झाले म्हणलं, माझ्या मित्रांनी दिलेत मला वीस हजार रुपये. तर त्यांनी हो का. तर मग तिची पण म्हणजे इतका आनंद झाला तिला, कारण आमच्या दोघांच्या मनात होतं का आम्हाला आई काळूबाईला जायचं. तर मग आमची तयारी सुरू झाली, गाडी बुक केली आणि आमची आजी होती, एक मावशी होती, त्यांना पण सांगितलं आम्ही जाणार आहे म्हणून. तर त्या तयार झाल्या, म्हणजे आम्ही पण येतो. तर म्हणलं चला. तर आम्ही रात्रीच्या अकरा वाजता निघलो. तर असंच पौष महिन्यात थंडीच्या दिवसामध्ये, आता भरपूर थंडी होती म्हणून स्वेटर वगैरे घेतले आणि थोडी शॉल वगैरे घेतली. गेल्यानंतर आता तिथं कधी गेलो नाही, पण पहिल्यांदाच चाललो होतो आम्ही. तर मी म्हटलं जे होईन ते होईन, आपण जायचं, कोणते म्हणजे अनुभवाला आपण त्याला सामोरं जाऊ. फक्त ड्रायव्हर भाऊला माहीत होतं, त्यांनी मॅप लावून चालू केली गाडी. तर आम्ही पुण्यातून गेलो, पुण्यातून गेलो, भोर लागला. भोर लागल्यानंतर घाट लागला. त्या घाटानंतर मग एक अचानक म्हणजे एक प्रसंग घडला. कसा असा प्रसंग घडला की आमची गाडीच बंद पडली घाटामध्ये. तर मनामध्ये थोडी भीती वाटली, कारण बायको होती सोबत आणि दोन मुली होत्या छोट्या आणि दोन म्हणजे आजी आणि मावशी होती, त्या वयस्करच होत्या. तर आता म्हणजे कसं काय करावं ते समजेना. तर मग मी काळूबाईचा धावा केला. काळूबाईचा धावा केल्यानंतर आईला म्हटलं, आई आता तूच तारणार आहेस आणि इथपर्यंत आणलंस, आता तुझ्या गडापर्यंत तूच नेणार आहेस. तर त्या गाडीखाली म्हणजे एक म्हणजे सर्प होता. आता एवढ्या अंधारात दिसलं नाही, पण तो नाग हा नक्कीच होता. तर थोडं गोंधळात पडलो गोंधळात पडलो तर काय करा ते काय समजेना, पण गाडी तर पुढे घेता येईना. तर मग असं बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतोय पण माझ्या अंगावर काटा फुटतोय. मग ते साप म्हणजे थोड्या वेळाने चढून आम ते जी गा गाडीची काच आहे तिथपर्यंत आला आणि असा त्यांनी फणा दाखवला. तिथून तो खाली उतरून निघून गेला. म्हणजे आई काळूबाईने आम्हाला साक्षात घाटातच दर्शन दिलं. घाटात दर्शन दिलं तर इतकं मला म्हणजे आनंद वाटला. आणि ती गाडी पण चालू झाली. गाडी चालू झाली, थोडी म मनातली भीती गेली. तर तिथून पुढं आम्ही गेलो, विचारलं थोडं एक जण एक दोन जणांना पुढे गेल्यानंतर विचारलं तर ते म्हणजे सरळ जा म्हणे, ते एकदम तुम्ही बरोबर आला. तर मग मांढर गावामध्ये आलो. तिथं म्हणजे आता काय करायचं कसं घ्यायचं, मग तिथं पार्किंगला गाडी लावली. पार्किंगला गाडी लावल्यानंतर मग आता थोडी सा पहाट झाली होती, पहाटेचे पाच ते सहा वाजले होते. मग तिथं खाली गेल्यानंतर ते म्हणले तुम्हाला आंघोळ आंघोळ वगैरे काही करायची आहे का? तर तिथं आम्ही तीस रुपये देऊन बादली घेतली आणि आंघोळ वगैरे केलं, तयार झालो. मग पुढं मंदिरात जायचं, मग कोणाला तर विचारायची गरजच नाही पडली, कारण जे दुकानं लागले होते तिथून चढत चढत जायचं होतं. पूर्वी म्हणजे मस्त उंच डोंगर होते, पायऱ्या नव्हत्या, आता तरी नवीन पायऱ्या झाल्या. तर त्या पायऱ्या चढून चढून गेलो. पहिली दुसरी पायरी चढली, पण माझ्या मला इतकं म्हणजे त्रास व्हायला लागला. त्रास म्हणजे मला समजाना, माझं डोकं गरगर फिरायला लागलं, हातपाय वाकडे व्हायला लागले. तर मेलं मला काय होते, तर मला समज समजलंच नाही मी मंदिरात कधी गेलो कधी आलो. तर तिथं पूजा वगैरे केली मंडळ म्हणजे बायकोने पूजा वगैरे केली. तिथं म्हणजे माझा अजून पण मग तिथून खाली आल्यानंतर घरच्यांनी सांगितलं का म्हणे तुम्हाला त्रास म्हणजे हवा येत होती, तुमची हवा येत होती. तर म्हणलं हो का. तर मग मला काही समजलंच नाही काय म्हणजे माझ्या हातपाय कुठं वळत होते आणि मी काय करत होतो. तर त्याच्यानंतर जी आई माझ्यासोबत आली तर आजपर्यंत घरात म्हणजे माझं तिथून आल्यानंतर माझ्या घरात अन्नधान्य म्हणा सगळ्या गोष्टीला बरकत आहे. असं म्हणजे कोणी मी वाटीभर कोणाला उसणं दिले किंवा कोणी कोणी उसणं घेतले हे तर आपलं चालूच असतं, पण मी दिलेलं परत घेत नाही मित्रांनो, कारण आपल्या घरातून जेवढं जातंय तेवढं चांगलंच आहे आणि आई काळूबाईच्या आशीर्वादाने आपल्याला भेटतंय. तर तिथून आल्यानंतर माझी इतक्या घराला म्हणजे मी म्हणत नाही तुम्हाला, मी जेव्हा म्हणजे अर्धी खात होतो आता एक खातोय. आणि मी आणि माझ्या बायकोने एकच नवस केला होता का आम्ही इथपर्यंत आलो. आता दोन मुली होत्या, थोडी कमी म्हणजे मुलाची आशा होती का मुलगा होऊ दे म्हणून. आता दोन नंबरची मुलगी माझी सहा वर्षाची होती. तर आम्ही म्हणजे चान्स घ्यायचा ठरवला. तर म्हणलं आई तुझ्या इथपर्यंत आलो तर आम्हाला पुढच्या वर्षी यायचं तुझ्यापर्यंत परत, पण जेव्हा मला मुलगा होईल मी तुझ्यापर्यंत येईन आणि इथंच तुझ्या बा माझ्या मुलाचे केस कापेन तुझ्या पायरीवर, त्याशिवाय मी कापणार नाही. आणि मित्रांनो बघा खरंच म्हणजे आम्ही तिथं गेलो, तिथं म्हणजे एक अनोळखी बाई होती, तिने माझ्या बायकोची ओटी भरली, त्या ओटीमध्ये नारळ दिला आणि ती एवढं म्हटली हा नारळ तुम्ही दोघं मिळून खा म्हणे, आणि काही लिंबू वगैरे दिले तर ती म्हणे खा म्हणे, कोण होती काय होती माहीत नाही. तिथून घरी आल्यानंतर आम्ही काळूबाईचा मुखवटा पण आणला. तर घरी आल्यानंतर मुखवटाची आम्ही स्थापना केली स्थापना केली आणि तिथं म्हणजे लिंबू ठेवले होते. म्हणजे तेव्हा म्हणजे पुजाऱ्याने सांगितलं घरी गेल्यानंतर तिथे लिंबू वगैरे ठेवा म्हणून. लिंबू ठेवले आणि त्याची पूजा केली तर अक्षरशः ते लिंबू आमच्या हातात पडला. तर मग काय कोणास मनात आलं का आम्ही दोघांनी तो पण लिंबू खा घेतला. मित्रांनो बघा भोळी भक्ती म्हणजे ज्याची त्याची इच्छा, जो तो काय समजेल ते. पण आम्ही ते घेतल्यानंतर म्हणजे काय म्हणजे दिवसांनी आम्हाला समजलं का आम्हाला बाळ होणार आहे परत. तर मनात एक आशाच का आपण तिकडून आलो तर आई आपलं साकडं नक्कीच ऐकेल. आणि मित्रांनो खरंच तसं झालं, मला मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर मी पण माझा म्हणजे नवसच म्हणा, नवस फेडण्यासाठी वर्षभराने मी गेलोच तिथं. आणि बघा वे म्हणजे योगायोग काय, तीच आजी म्हणजे जिने वटी भरली होती माझ्या म बायकोची, तीच आजी भेटली. तर तिच्या आम्ही देवीच्या तर पायावर घातलंच बाळाला, पण तिच्या पण पायावर घातलं आणि तिला पण ओटी नारळ खाण्याने तिची वटी भरली. मित्रांनो खरं anubhav, आणि जर खरं मनापासून आपण देवीचं प्र काहीतरी मागण्याचा प्रयत्न केला तर ती नक्की देते. मनापासून तिची भक्ती केली तर भक्तीला ती समोर येतेच आणि आल्यानंतर ती मागं मागं पुढं काही बघत नाही, आपल्या ओटीत जेवढं टाकण्याचा प्रयत्न करते तेवढं टाकते, पण आपण किती घ्यायचं ते आपल्यावर अवलंबून असतं. बघा ती देते तेव्हा आपली फाटकी झोळी नसावी, चांगले विचारांची झोळी असावी. त्याच्यामुळं kalubai ही चांगलीच आहे आणि तिला काही कोणी वाईट म्हणू नका, कारण ती म्हणजे काळाची काळेश्वरी. आणि आपण म्हणतोच ओल्या झाडाला आग लावणारी, तर खरंच आहे मित्रांनो. विश्वास ठेवा, तुमचे आलेले नडलेले काम नक्कीच पूर्ण होतील. हा माझा anubhav आहे. आणि माझे तुम्हाला जर anubhav हा आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. आणि आणि माझा anubhav तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि मित्रांनो प्लीज, हे काल्पनिक नाही आहे, हे माझ्यासोबत घडलेला anubhav आहे, त्याच्यामुळे याची कॉपी करू नका. जरी केली कॉपी तर काही वाईट होणार नाही, ही दक्षता घ्या. तर चला मित्रांनो, बोलत्या मांढरच्या काळूबाईचे चांग भले. धन्यवाद.